सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळत असतात, ज्यामध्ये जंगलातील प्राण्यांचे देखील व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होत असतात. काही वेळा हे व्हिडिओ प्राण्यांच्या गमती जमती दाखवत असतात, तर काही वेळा ते अंगावर शहारे आणणारे असे असतात. असाच एक धक्कादायक आणि हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्याने अनेकाच्या भुवया उंचावल्या आहेत. हा व्हिडिओ पाहून तुमचं देखील म्हणणं सुन्न झाल्याशिवाय राहणार नाही. पण पाहण्याआधी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हरिण एक चपळ, वेगवान आणि सावध प्राणी, पण दुर्दैवाने यावेळी त्याची शिकार झालेली आहे. ही घटना राजस्थानमधली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक निरागस हरिण शांतपणे नदीवर पाणी पित होतं. त्याच्या ध्यानीमनी देखील नाही आहे की पुढं संकट जवळच दबा धरून बसलेलं आहे. जंगलातील वाघाच्या पिल्लांनी योग्य क्षणाची वाट पाहिली आणि झाडं अडवून हरणावर नजर ठेवून होतं. आणि मग काय, संधी मिळताच त्याने आपल्या शिकारी वृत्तीने हरणावर जोरदार असा हल्ला चढवला. एका पिल्लाने अनुभवी शिकाऱ्यासारखा अचूक वार करत हरणाच्या मानेवरच हल्ला केला, तर बाकीच्या पिल्लांनी मागून त्याच्यावर तुटून पडत त्याला पाडण्याचा प्रयत्न केला. या क्षणाने अंगावर काटा आणणारा संघर्ष सुरू झाला. हरणाने पूर्ण ताकदीने विरोध केला, जीव वाचवण्यासाठी धडपड देखील केली. त्याच्या डोळ्यातील भीती, त्याचा तडफडणारा आत्मसंघर्ष पाहून कोणाच्याही हृदयाचा ठोकाच चुकेल. पण शेवटी वाघासमोर त्याचं काहीच चाललं नाही आणि त्याचा दुर्दैवी शेवट झाला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला देखील कळेल की शिकार करो या शिकार बनो हे जंगलाचे कठोर नियम आहेत. इथे टिकायचं असेल तर स्वतःचं संरक्षण करण्याची कला अवगत करून घ्यावी लागते, नाहीतर मृत्यू अटळ आहे. सोशल मीडियावरती इन्फोसाईट डेली नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केला असून नेटकऱ्यांनी विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, जंगलाचा नियम आहे. तर काहींना वाघाची शौर्यगाथा थक्क करणारी वाटले, तर काहींना हरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंतची धडपड हृदय पिळवटून टाकणारी भासते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.